परला परला पहिल्याच फटक्यान परले काही आंबा. मार मार, पळू नको पळू नको, मार. बाबो बाबो. हाय गाईस, तर गुड मॉर्निंग. तुम्ही कसे आहेत? तुम्ही सगळे मजेनेच असणार. तर बऱ्याच दिवसांशी आपण भेटता आज. आता चालले आम्ही बागान आंबे पारायला. सगळी पोरं पोरं असे टाइमपास चालले आहेत. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. प्रेम पण येतं आपल्या बरोबर. बागान येतं ना रे?
नाही खेळता आम्ही बॅट बॉल इथं.
बागान नाही घेत
मी सँडल घालताव सँडल.
का? सँडल घालून येतं का?
हा.
ए याला यायचं का रे? ए हर्षा, चला बॉडी बिल्डर चाललंय जिमला. तर येतं ना बागान? आंब्यावर चढशील का? चला आता बैल करता इथले आम्ही आणि गो.
गोट्या रे.
चला आम्ही चाललो बैल जेवण आता.
आला आज जा ना का
अरे भाई आपला बैल करणार आज. सर घुस ना
का ना का ना बैल नाही मारी दे ना.
बैल मी करणार नाही गावा.
अरे नाही मारी जा ना जवळ.
तर मरशील का?
नाही ना मारणार.
नाही मारीत काही, शांत एकदम.
जा ना का ना दोरी सोड ना ती.
आता बैल करले आम्ही, रस्सी भेटले आता.
करूया.
गरज आहे रस्सी चाली. चला बैल घेऊन चाललो आम्ही आता बागान.
लागत ना प्रेम, चालणार नाही.
आ गई अपना बाई.
चल अरे.
किती आंबे पडशील?
तीन अक्क पारीन.
हा अक्क चरल कोण?
हा यो ना.
कोण त्यांना चरता नाही येत, तूच चराला.
प्रेम. दगडा फटक्यान.
हो त्याच्या आईची गांड तुझ्या तुझी मागून
दगडा फटक्यान.
पटकन भरशील?
बघ.
पटक्यान नको, पिशवीत ठेवायचं ना आपल्याला.
बघ कुठं कुठं लागलं तुझी गांड.
चल कारण सांगले ना,
ती पुरं बघ ते मानव
हा
कारण सांगले ना.
केवढा दूर.
हो.
चल मग बैलाला आवाज दे, आवाज दे. आता बैल नाही याला आता मी त्याला आपल्या घरा पाठवू परत चालत येशील ना?
हॅलो. मला माझ्या बघ.
हा बघा कसा बिनकामी पोरा आहे का. बघा कुठं घुसला काही.
हे खेचणार रे तुम्हाला काय?
जुन जायचे त्याला जुन. बघा कसा
तवा शांत बोलतो, त्या शांत कर त्याला जरा.
लवतांग. अरे जुन जेते घ्यायच्या बॉल कारण. चला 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 आता आता आम्ही पोहोचले आहोत तल्यावर. गाईला आपल्या मागे बघा तला आमचा. पावता आता आम्ही इथं जाऊ. <laughs> डोप्या पाणी आहे फक्त. चला वरे टाकता आता डायरेक्ट सूर मरता इथल्या. अरे पावता ना नको मना बुरवीन बिरवीन उतारल्यावर. अक्का पाणी आटली काही. बघा काही बोलायला कंटाळा आले बघा. आर्यन टाक चल.
अरे पावणार रे आता.
अरे सूर मारणार आता इथल्याच. चला उतरू का मी तल्यान.
अरे कोणे चल.
पाणी अक्का आटले गंपनीनाच पाय टेकत होतो आमचं तल्यान. बघा
नाही पिजे तो पाणी.
ते घाण पाणी गौरा.
तो पाणी पी, पाणी का पिल बाई?
हे बघा
वंश पाणी पिल का बाई? लावरा भारी पाणी आहे ना तल्यांचा.
मा बिसलरी पेक्षा भारी पाणी आहे.
भारी पाणी आमच्या तल्यात.
चला बघा कोरा मोठा. चला बैलाला पाणी पजले आता ना निघतो आम्ही बागान.
ठेव रे, हात नको लागू, ठेव.
अरे आंबा किती बाराचं परत बोल. पिशवी दाखर कवरी मोठे इथले. पिशवी दाखर एकदा
पिशवीला थैला आणले साई कानांच्या दुकान.
नाही खोलून दाखर ना पैसे बघ त्यान.
नको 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 ना गुंडले कोण परत.
खोलून दाखर नाही दाखर मी गुंडलीन
ठेवले द्यायच्या.
बाबा बाबा फुल पैसा आणले बरोबर.
हा
पिशवी दाखर
चल जे जे वंश
पिशवी दाखर ना पिशवी दाखर.
चल करशील ना.
बघा काही आवरे मोठे पिशवी आणले. अख्खी भरायची ना आज.
हा
बघू अशी शेती कर. हा चला आता आता आजची पिशवी भरता आम्ही. आंबा इले का नाही आम्हाला त्याच माहित नाही बागान. याला असतील तर पारू, नसतील याला तर बोरा टिपून घरा येऊ. चला दोन मिनिटां पोहोचू आम्ही. येऊ बा चालू चला आमच्या इथल्या. जरा बरा वाटतं आज हवेशीर इले होतं. आम्ही क घेतले कायच घरी या. चला
आंबट आंबट लागतो तो.
आंबाडी का बोलतो ना याला.
हा त्याच त्या
चला माहित पाहिजे काय जो बारीकपणी.
गारू खूप आहे.
यो यो पाला आला पाला खातात ना फक्त.
हा हा हे बघ इथं कवर भारी आहे.
चला घेतले आम्ही खत. अक्का चावा येऊ डायरेक्ट कसा लॉलीपॉप सारखा. हे आंबा काही दिसत नाही. जे
ये या.
लोका लाल लाल काय हो लाल लाल खा मग इकडे यांना दाखव ना खाता ना. ये चावा
अरे पिशवी धर ना तू आता.
ये ना चावा जे इकडे बघ.
चला थांबदे यार, तुम्हाला माहित आहे की कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही. आंबा नाही आंबा नाही, पहिलाच आंबा खाली गेला आपला. आता आमच्या आंब्या बघू अंक. चला जाता आता आमच्या आंब्याजवळ भेटू. आता आता आपण पोहोचलो बारीला. बघा नदी बिदी मस्त इथे व्ह्यू बाबा फक्त तुम्ही हो, एक नंबर व्ह्यू दिसत बघा कसा. पहिले रोज यायचो इथं, आता येतच नाही. हो या या डबका बिक्का पवाचो आम्ही बाहेर होता तेव्हा येऊन पवाचो ना. अजून एक तो दाखरता आहे चालतो इथं आंबा पाराला, आंबाच नाही दिसत. दोन तीन फक्त ना, दोन ढेपल्या घेतल्यान.
कुठे आहेत पण ते?
कोण
कुठे रे?
कुठं गेला?
ये यो यो इथे जवळ ना.
हा
एक दोन हे काय जवळच आहेत ना. अरे ला खाली आहे जवळ.
वा आंबा आहे बघ, हे तीन इथं. अजून कुठे गेलं?
हे तीन पाच.
आवरच वाटतं. चला परत आता आम्ही परला परला पहिल्याच फटक्यान परले काही आंबा. बघा हा पहिलाच आंबा पहिल्या फटक्यान. आता आर्यनची बारी आहे ढेकून मारायची. बर कुठं गेला? चला आर्यन डकरा खपली काहीच आमची डकरा खपली आता. फक्त करायचं ये आर्यन तुला उचलता
हा चल धर रे. घे चल.
पोरतल येऊ आपला. हे याला कुठं आहे? बघ किती आंबा पडलं, चारच भेटला आंबा. आंबाच नाही इथं कुठं. आर्यनाला म्हणून याने आवरी मोठी पिशवी नव्हती आणायला पाहिजे. बघ भरेल का पिशवी? हा हा बारीक बारीकच आंब आपण फुटला इथं. चला जाता आता. हे बघा आंबच नाही कुठं. इथं येऊन आंब खायची मजा आहे ना, ती तुम्हाला कुठंच भेटणार नाही. आंब पण एक नंबर लागतात आणि आंबट पण नाही. चला आता यांना आंब द्यायला लागतील. आंब भेटले चार, आम्ही आहो पाच जण. आता आर्यनला आंबा नाही देऊ. चला खावा आता आम्ही आंब आणि गो तोरा वेळ बसून इथं. बघा हे कसं आंब खाता इथं बसून. याने तर औषध घेतले तर माहीत आहे हे बघ एवढं लागले.
तुझ्या मागे बघ किती लागले.
चला हा आंब कसं लागतं
हा मग कसं लागतं?
आंबा.
गोर लागतं सांग.
आणि कसं लागतं?
गोर लागतं सांग.
ए
गोर लागतं सांग.
लस बीस कसं रोखतो चालते. आर्यनला मारीन. व्ह्यू बघा आता कसा झाले.
धर सोन्या. काही झालेला आमचा फिरून आता आम्ही चाललो आता घरा. घराना आपला ब्लॉग रात्री बघत राहा. आज पिशव्या पोरापोरी होल आमच्या इथं. अरे नवल का नाही पिशव्या पोरापोरी? हा चला तर आपला ब्लॉग आज शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आहे. झाल्यावर जाता थोड्या वेळ बसू तिथं, मला की जाऊ घरा. घरा जाऊन झोपायला लागेल ना, डायरेक्ट रात्री भेटू आपण.
A few moments later.
गाईस तर आपल्यावरती बघा कशी पिशव्या भरता होता ती. बघ कसा पिशव्या भरता इथे.
दे ना, दोन दे ना. ए पिशवी दे रे.
मार ना. नको ना, स्वतः भाऊ.
बघतो बघ कसा. आईला आईला अंशू मार, अंशू अंशू याच्या मार. गाईस घेतल्या पिशवी आम्ही पोराला. कोणी येत पण नाही इथल्या. आल्यावर डायरेक्ट चेकवा चेकवा. मार मार. बाबो बाबो. गाईस बघा कशी फायरिंग करताना आमची पोरा.
आमच्या
फेक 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 पोर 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 पोर.
ए, खालती गेला तर वापस वरती देणार नाही.
ही थांब, भात आहे तिथं, भात थांब. आईच बघा कशी पोरं आहे आमची.
वरती ये.
चला इथल्या कोणाचा आल्या पोरू आम्ही. आईच बघा कसं पोरतान. मग पिशवी बघ इकडे थांब. कोणच्या बरोबर आता बोलू नको ना. पाटा नगर पाटा. मार मार, पळू नको पळू नको, मार. चेको चेको हमरे पाणी नको, पाणी नको बेकू, पाणी नको. काही पिशव्या पोरल्या ना आता जेता जेवून जेता आता ना जरा आराम करता.